नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संवर्ग दोनच्या बदल्या झाल्यानंतर ज्या अं, रिक्त पदांची यादी आहे ती आज पोर्टलवर अपलोड होणार आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या लॉग इनवर ह्या रिक्त पदांच्या याद्या म्हणजे कोणत्या, संवर्ग दोनच्या बदल्या झाल्यानंतर जी काही रिक्त पदं राहिलेली आहेत त्यांची व्हॅकंट लिस्ट आज मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या लॉग इनवर प्रसिद्ध होणार आहे. ही यादी संवर्ग तीनसाठी उपयोगात येणार आहे. आता संवर्ग तीन याविषयी काही प्रश्न माझ्या व्हॉट्सअप मेसेजवर आलेले आहेत, त्याबद्दल आपण थोडीफार चर्चा करू. साधारण उद्या म्हणजे सोमवारी दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून संवर्ग तीनचे फॉर्म भरायला सुरुवात होईल. सर्व दुर्गम भागात काम केलेल्या शिक्षकांनी आपल्याला मिळालेल्या सर्व सूचना, माहिती यांचं योग्य व्हेरिफिकेशन करून फॉर्म भरायचे आहेत. कोणाच्या ऐकीव माहितीवर फॉर्म भरू नका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, संवर्ग तीन म्हणजे कोण? तर संवर्ग तीन म्हणजे ज्यांनी दुर्गम भागामध्ये सलग तीन वर्ष सेवा केली आहे असे बांधव संवर्ग तीन म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक यादीमध्ये ते येतात. यांच्यात दोन प्रकार आहेत. एक जे संवर्ग तीनमध्ये आहेत आणि संवर्ग चारमध्ये आहेत. मग असे कोणते शिक्षक जे संवर्ग तीनमध्ये आहेत आणि संवर्ग चारमध्ये आहेत? म्हणजे जे शिक्षकांची दुर्गम भागामध्ये दहा वर्षे सेवा पूर्ण झालेली आहे आणि सध्याच्या शाळेवर ज्यांना पाच वर्षे कंप्लीट झालेले आहेत असे शिक्षक संवर्ग तीन आणि संवर्ग चार अशा दोन्हीही संवर्गामध्ये येतात. आता बदली मागताना त्यांनी एक विशेष काळजी घ्यायची. आता पहिल्यांदा फक्त आपण जे फक्त बदली पात्र शिक्षक आहेत यांच्याविषयी चर्चा करू. म्हणजे कोणते? म्हणजे ज्यांची फक्त दुर्गम भागामध्ये तीन वर्ष आणि दहा वर्षापेक्षा कमी सेवा झालेली आहे, म्हणजे फक्त जे संवर्ग तीनमध्ये आहेत अशा शिक्षकांना जर बदली हवी असेल तर त्यांनी येस नोचे त्यांना ऑप्शन येतील. बदली हवी असेल तर त्यांनी येस म्हणायचं, बदलीतून सूट पाहिजे असेल तर नो म्हणायचं, आहे त्या शाळेत तुम्ही राहाल. जर तुम्ही हो म्हणला तर तुमची दिलेल्या पसंतीक्रमानुसार तुमची बदली होईल. जर समजा जर पसंतीक्रमानुसार शाळा मिळाली नाही तर तुम्ही आहे त्या शाळेवर तिथं राहाल. पण जे शिक्षक संवर्ग तीनमध्ये आहेत आणि संवर्ग चारमध्ये सुद्धा आहेत अशा शिक्षकांनी पसंतीक्रम देत असताना जास्तीत जास्त पसंतीक्रम द्या, कारण तुम्ही संवर्ग तीनमध्ये आहात, बदली अधिकार प्राप्त शाळेवर सुद्धा आहात आणि बदली पात्र संवर्गामध्ये सुद्धा आहात. जर तुम्हाला संवर्ग तीनमधून शाळा नाही भेटली तर तुम्हाला संवर्ग चारमध्ये फॉर्म भरावा लागेल, अन्यथा तुम्ही विस्थापित व्हाल.
पुढची महत्त्वाची गोष्ट, ज्या शाळा दुर्गमच्या सुगम झालेल्या आहेत त्या शिक्षकांना यावर्षी एक शेवटची संधी दिलेली आहे. अशा शिक्षकांनी त्या संधीचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी फॉर्म भरायचे आहेत. जर यावर्षी तुम्ही त्या संधीचा फायदा नाही घेतला तर इथून पुढं तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. ज्या ज्या शिक्षकांच्या दुर्गम शाळा सुगम झाल्यात दोन हजार बावीसमध्ये त्या शिक्षकांच्या बाबतीत मी सांगतोय. त्यानंतर दुर्गम भागामधील शिक्षकांना ची बदली प्रक्रिया कशी होणार हा एक प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारला की एका एखाद्या शिक्षकांची जिल्ह्याची सिनियरिटी बावीस वर्षे आहे आणि तो दुर्गम भागामध्ये दहा वर्षापूर्वी गेलेला आहे, तर त्याची जी बदली होण्याची जी सेवा कोणती पकडली जाणार? दहा दहा वर्षे पकडणार, दुर्गम भागात ते पकडणार की तो जिल्ह्याची जी सिनियरिटी ती पकडणार? तर सर्वांनी लक्षात घ्या, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या ह्या त्यांच्या दुर्गम भागातील सेवेच्या सेवाज्येष्ठतेनुसार होणार आहेत, त्याच्या जिल्ह्याच्या सेवाज्येष्ठतेनुसार होणार नाहीत. तर त्यांनी दुर्गम भागामध्ये किती वर्ष काम केलं आहे त्या सेवाज्येष्ठतेवर त्यांच्या बदल्या होणार आहेत. संवर्ग तीनसाठी पतीपत्नी एकत्र युनिट ही एक सुविधा आहे. त्यासाठी ती दोघंजण एक तीस किलोमीटरच्या आत पाहिजेत आणि दोघंजण जर बाहेर जायचे असतील एकत्र तर त्यांना जिल्ह्यात कुठेही तीस किलोमीटरच्या आत शाळा मागता येईल दोघांना बी एकत्र मिळून. जर आणखी तुमच्या बदल्यांबाबत किंवा संवर्ग तीन विषयी काही शंका असतील तर त्यांनी माझ्याशी वैयक्तिक संपर्क साधा. आपण ते प्रश्न घेऊ आणि त्याच्यावर एक छान व्हिडिओ आपल्या तयार करू, जेणेकरून तुमच्यामुळं इतर दुर्गम भागातील शिक्षकांना आपली माहिती पोहोचवणं शक्य होईल. ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं, त्याच्यासाठी तुम्ही मला प्रश प्रश्न जर विचारले तर आपण त्याच्यावर छोटासा एक व्हिडिओ तयार करून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती माहिती करू. आता तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारता राहिला तो म्हणजे बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे का आणि रिलीव्ह ह्या महिन्यातच होणार आहे का? तर शंभर टक्के बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि एकतीस ऑगस्टच्या अगोदरच तुम्हा रिलीव्ह कार्यमुक्त केलं जाणार आहे. नमस्ते.